नमस्कार. काही झालं तरी भूमी मात्र रागिणीवरती अगदी संशय घेऊनच असते. ती स्वतःशी म्हणत असते, रागिणी पटवर्धन नाही ना तुझ्या नांग्या ठेचल्या तर नावाची मी भूमी आकाश महाजन नाही. आता तू बघच मी काय करते ती. भूमी क्षितिजाला घेऊन महाजनांच्या घरात येत असते. तेवढ्यात तिचं लक्ष समोरच्या रूममधल्या CCTV कॅमेऱ्याकडे जातं. तिथून अगदी समोरच्या गाड्या पार्क केलेल्या असतात तिथपर्यंतचं CCTV footage आपल्याला मिळणार याची पूर्णपणे खात्री तिला झालेली असते. त्यामुळे ती खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात तिथे संघर्षण अधिकारी आलेले असतात. संघर्षण अधिकारी भूमीला बोलतात, भूमी मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुमचा नवरा 100% उठणार, मी शाश्वती देतो तुम्हाला, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा भूमी बोलते, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्या नवऱ्याला बरं करणारच, पण माझ्या नवऱ्याची अवस्था ज्या बाईमुळे झाले त्या बाईला मात्र मी आता सोडणार नाही. तेव्हा संघर्षण अधिकारी बोलतात, हे बघा मॅडम, तुम्हाला जर का माझी काही मदत पाहिजे असेल तर प्लीज सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल, मला तुम्हाला मदत करायला आवडेल. हे ऐकून मात्र भूमीला खूपच आनंद होतो आणि भूमी बोलते, खरं सांगू का, अंबाबाईचं खूपच मोठे उपकार आहेत माझ्यावरती, म्हणून तर प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा माझ्यावरती संकट येतं तेव्हा तेव्हा कोणी ना कोणीतरी माझ्यापाशी धावून येतंच आणि या गोष्टीचा मला आनंदच होतो. खरं सांगायचं तर खूप बरं वाटतंय मला, एवढं बरं वाटतंय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेवढ्यात मात्र भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा लगेच संघर्षण अधिकारी म्हणतात, चला भूमी मॅडम आपण CCTV footage check करूया. तेव्हा मात्र भूमी CCTV footage check करत असते आणि त्या CCTV फुटेजमध्ये एक गुंड गाडीचे ब्रेक फेल करताना दिसत आहे. हे बघून मात्र भूमीला खूपच राग येतो आणि भूमी बोलते, काही करून मला हा गुंड सापडला पाहिजे. हा जर का गुंड माझ्या ताब्यात आला ना तर मात्र मी ह्याची अशी काही धिंड काढेन की हा माझ्यापासून वाचणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने संघर्षण अधिकारी म्हणतो, भूमी मॅडम राग मानू नका, पण हा तुमच्या गाडीचे ब्रेक फेल का करतोय? कुणी काही सुपारी दिली होती का? तेव्हा लगेच भूमी बोलते, काय करणार, आपलीच माणसं आपल्या वाईटावरती उठलेत. आकाशला कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला पण आकाश ऐकेल तर खरं ना. आकाश कधीच ऐकण्याचा प्रयत्नच करत नाही. प्रत्येक वेळेला आकाश स्वतःचं तेच खरं करतो आणि पायावर धोंडा पाडून घेतो. ही रागिणी पटवर्धन म्हणजे आकाशची आत्या प्रॉपर्टीसाठी स्वतःच्या भावाचा आणि वहिनीचा सुद्धा अशाच प्रकारे खून केला होता. जणू काही गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि ती गाडी दरीत कोसळली होती. त्यामुळे आकाशचे आई वडील आकाशने कायमचे गमावले होते आणि आज सुद्धा आमच्या बाबतीत हेच झालं.
पुन्हा एकदा ती प्रक्रिया करण्यात आली आणि आमचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण या रागिणी पटवर्धनला मात्र मी सोडणार नाही. तिला नाही माहिती, जरी नवरा माझा अंथरुणावरती असेल तरीसुद्धा ही भूमी अजून खमकी आहे आणि जोपर्यंत ही भूमी आकाशच्या पाठीशी ठामपणे उभी आहे ना, तोपर्यंत तिचं वाकडं कोणीच करू शकत नाही. आता तर त्या रागिणी पटवर्धनचे दिवस भरले. आता त्या रागिणी पटवर्धनची अशी काही वाट लागली की तुम्ही बघाच. तेव्हा मात्र खूपच आनंद संघर्षण अधिकारी यांना झालेला असतो आणि ते बोलतात, खरंच तुमच्यासारखी बायको जर का नवऱ्याच्या पाठीमागे ठामपणे उभी असेल तर कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. इकडे मात्र संघर्षण त्या गुंडाचा पाठलाग करत असतो. त्या गुंडाला त्यांनी शोधून काढलेलं असतं आणि त्यांनी भूमीसमोर उभं केलेलं असतं. जेव्हा भूमी त्या गुंडाला बघते तेव्हा मात्र भूमी एक दांडका घेऊन त्याला चांगलीच दांडकते आणि त्याच्याकडून शेवटी ते सत्य वधवून घेते. आणि जेव्हा रागिणी पटवर्धनचं नाव त्याच्या समोर येतं तेव्हा मात्र ती दोघंही हादरतात. तेव्हा मात्र भूमी संघर्षण अधिकाऱ्याला बोलते, खरं सांगू का सर, मला काहीच नाही वाटलं. याच्यात नवल वाटण्यासारखं मुळात नाहीच, कारण जी गोष्ट मला माहिती आहे त्या गोष्टीचं नवल वाटून काय घ्यायचं. रागिणी पटवर्धनसारखी बाई बदलूच शकत नाही याची मला खात्री आहे. पण काय करणार ना, रागिणी पटवर्धन सारख्या बाईला कितीही बदलण्याचा प्रयत्न करा, शेवटी पालत्या गडावर पाणी. कितीही काही झालं तरीसुद्धा ती सुधारणार नाही आणि शेवटी तिने तेच केलं. आता तर मला काही एक बोलायची गरजच वाटत नाही. आता मला खूप कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय की मी सांगूच शकत नाही. इकडे मात्र रागिणी खूपच खुश असते. तेवढ्यात भूमी त्या गुंडाला घेऊन रागिणीच्या पायाशी टाकते आणि तिला म्हणते, काय रागिणी पटवर्धन, हादरलीस ना, हादरलीच पाहिजेस. त्यावेळेला अथर्व बोलतो, भूमिताई प्लीज सारखं सारखं आईवरती संशय घेऊ नकोस. तेव्हा लगेच भूमी बोलते, अथर्व तू गप्प बस, कारण काही काही गोष्टी तुला कळत नाही. मान्य आहे ती तुझी आई आहे, तुला तिच्याबद्दल आपुलकी असणारच, तुला तिची काळजी असणारच, पण या असल्या राक्षसीनबाईवरती अजिबात काळजी दाखवायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्याने मानसी बोलते, अथर्व भूमिताई कधीच खोटं बोलत नाही, तुला तर माहिती आहे. भूमिताई पुराव्याशिवाय बोलत नाही हे तुला माहिती आहे ना. आता सुद्धा भूमिताईने या माणसाला आणलंय म्हणजे नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. तेव्हा मात्र रागिणीचे धाबेच दणाणलेले असतात. तेवढ्यात तिथे गायकवाड सर सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला भूमी गायकवाड सरांना बोलते, बरं झालं गायकवाड सर तुम्ही आलात ते, तुमचीच वाट बघत होते मी, तुम्ही कधी याल. आता मात्र हिच्याकडून सत्य वधून घ्यायची वेळ आली. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, पुरे झालं भूमी, माझ्यावरती संशय घेणं तू काही सोडणार नाहीस. भूमी मी तुला किती वेळा सांगायचं संशय घेणं बंद कर. तेव्हा लगेच भूमी बोलते, गप्प बस, अगं तुझ्यासारख्या बाईच्या तर नांग्या ठेचल्या पाहिजेत.
लायकी नाही आहे तुझी माझ्यासमोर उभं राहायची. अगं तो मुलगा तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो, तुझा विचार करतो आणि तू काय करतेस? तू तर त्याला फाट्यावर मारतेस. मला तर तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. मुळात मला तुझं हे वागणंच आवडत नाही रागिणी पटवर्धन. आता तर तू माझ्या मनातून साफ उतरलीस. तेव्हा मात्र रागिणी खूपच हादरलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळे निर्णय मला घ्यायचे आहेत. त्यावेळेला लगेच मोठ्याने रागिणी बोलते, पुरे. त्यावेळेला तो गुंड बोलतो, खरं सांगू का रागिणी मॅडम, तुम्ही कबूल करा ना की तुम्हीच हे सर्व करायला सांगितलं. तुम्ही कशाला लपवताय? प्लीज प्लीज रागिणी मॅडम, मला या सर्व गोष्टींमध्ये अडकवू नका. तेव्हा रागिणी बोलते, आवाज खाली ठेव, काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? आणि कुणाला अडकवू नका बोलतोयस? तुला? तुला तर मी अडकवतच नाही आहे. उगाच माझ्यावरती कसले बसले आरोप करू नकोस. आणि कोण आहेस कोण तू? तेव्हा लगेच भूमी बोलते, अच्छा म्हणजे आता इथून सुरुवात आहे तर खरंच मानलं पाहिजे, कारण तुम्ही तर कधीच सुधारणार नाही. रागिणी पटवर्धन स्वतःचा गुन्हा कसा कबूल करेल? आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर रागिणी पटवर्धन तुझी लायकी तुला दाखवते मी. तेव्हा मात्र भूमी रागिणीच्या सटासट कानाखाली मारते आणि CCTV footage सर्वांना दाखवते. ते CCTV footage बघितल्यानंतर मात्र चांगलीच बोलती अथर्वची बंद होते आणि अथर्व बोलतो, आई आई हे सर्व करायला तू सांगितलंस? आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अथर्व अरे असं काय करतोयस? अरे मी का सांगेन असं? अथर्व प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, मी असं काही केलेलं नाही. तेव्हा अथर्व बोलतो, पुरे कर आई, मला तर तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागला. आई काय करू मी, मला खरंच कळत नाही. प्रत्येक वेळेला जर का तू असंच वागत राहिलीस तर तुझ्याशी कसं वागावं तेच समजत नाही. आई प्लीज स्वतःचा विचार कर. आता मात्र आई म्हणायची सुद्धा लाज वाटते आणि अथर्व तिथून निघून जातो. तेवढ्यात गायकवाड सर रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात. तेवढ्यात पौर्णिमाने तिथना पळ काढलेला असतो. त्यावेळेला लगेच भूमी रागिणीला बोलते, बघितलेस, शेवटी तुझ्या पापाचा घडा भरला, जा आता जेलमध्ये जाऊन बस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीसारखी बाई कायमची गजाआड होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.